आज दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी दारव्हा येथे बंजारा समाजाचा भव्य मोर्चा निघत आहे. महाराष्ट्र शासनाने दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटियर लागू केले आहे. या गॅझेटियरमध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गात होता अशा नोंदी आहेत. त्या नोंदीनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळावे या मागणीसाठी दारव्हा नगर परिषदचे उपाध्यक्ष सुशील राठोड, आरोग्य सभापती गजेंद्र चव्हाण, डॉक्टर मनोज राठोड, बालरोग तज्ज्ञ यांनी Maharashtra News Live यांच्यासोबत बातचीत केली ती पुढील प्रमाणे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी भारतीय घटना लिहिली आहे, त्यानुसार आम्ही भारताचे नागरिक आहोत. आम्हाला सुद्धा टाटा, बिर्ला, धीरूभाई अंबानी याप्रमाणे एक मत करण्याचा अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेनुसार आम्हाला सुद्धा सन्मानपूर्वक जगण्याचा अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेने तो अधिकार आम्हाला दिलेला आहे. आमचा अधिकार जर कोणी तो हिरावून घेत असेल तर हे उचित नाही. आम्ही भारताचे नागरिक आहोत. बंजारा समाज, ज्याचे दैवत एक आहे, आमचे खानपान एक आहे, आमची बोलीभाषा एक आहे. या सर्व गोष्टी एक असताना बंजारा समाजाला कोठे STमध्ये तर कोठे SCमध्ये अशा प्रवर्गात हा भेदभाव का? बंजारा समाजाला प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गात समाविष्ट केल्यामुळे मागील 70 वर्षापासून बंजारा समाजावर अन्याय होत आहे. हा बंजारा समाजावरील अन्याय दूर करण्यासाठी संवैधानिक मागणी मार्गाने रीतसर मागणी करून शासनाला निवेदन सादर करण्याकरता दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी बंजारा भवन, वसंतराव नाईक हॉल, कविता मंगला कार्यालयापासून बसस्थानक मार्गे गोळीबार चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चामध्ये दारव्हा, दिग्रस, नेर, कारंजा, मानोरा आदी ठिकाणाहून हजारो बंजारा बांधव, माता भगिनी आपला वेशभूषा परिधान करून नंगारा डफडासह मोर्चात सहभागी होणार आहे. महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेट लागू केले आहे. महाराष्ट्र शासन, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय क्रमांक CBC 2025, प्रकरण क्रमांक 129, मावक हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा रोड, मंत्रालय 32. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय या शासन निर्णयानुसार हैदराबाद गॅजेट लागू करण्यात केला आहे. त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश असून त्याचा उल्लेख सुद्धा आहे. त्यानुसार बंजारा समाजाला तात्काळ ST प्रवर्गात समाविष्ट करावे, या संवैधानिक मागणीसाठी समाजाचा विराट मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चात सहभागी झालेल्या तमाम बंजारा बांधवांना, नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये याची दक्षता घ्यावी, असे आवाहन आयोजक बंजारा गोर आरक्षण कृती समिती दारव्हा तथा समस्त गोर बंजारा समाज दारव्हा शहर यांनी केले आहे. या ठिकाणी या ज्या मोर्चाचे आयोजन केले आहे, या ठिकाणी आयोजक आणि काही मान्यवर बंजारा समाजाचे नेते मंडळी उपस्थित आहे. तर हा मोर्चा काढण्याचा संदर्भ काय आहे हे थोडं जाणून घ्यावं. आपल्यासोबत आहे डॉक्टर मनोज राठोड. हा मोर्चा जो आहे कशासाठी?
हा मोर्चा गोर बंजारा समाजाचा आहे आणि तो त्यांचा संवैधानिक हक्काचा आहे. बंजारा समाजाला ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी आहे. आणि हा बंजारा समाज 70-80 वर्षापासून या ST जो निकष आहे तो पूर्ण करत करत आहे, तरी सुद्धा ह्या बंजारा समाजाला यापासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे.
सुशील भाऊ, आपण काय म्हणाल?
आज बंजारा आयोजक कृती समितीतर्फे भव्य ST आरक्षण मिळावे यासाठी हैदराबाद गॅझेटनुसार जर महाराष्ट्र गव्हर्नमेंट मराठा समाजाला जर हैदराबाद गॅझेटनुसार जर आरक्षण देत असेल, तर बंजारा समाजही हैदराबाद गॅझेटनुसार हैदराबाद तेलंगणामध्ये ST प्रवर्गामध्ये तिथे आहे. त्यानुसार बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये पण ST प्रवर्गामध्ये सामावून घ्यावे ही महाराष्ट्र शासनाला एक आव्हान किंवा एक नम्र विनंती म्हणून आज भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे.
या ठिकाणी दारव्हा नगर परिषदचे माजी आरोग्य सभापती गजेंद्र चव्हाण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ.
या मोर्चाचे जे आज नियोजन केलेले आहे, आतापर्यंत म्हणजे भारतातनी आपल्या बंजारा समाजाचा अत्यंत अन्याय झालेला आहे. आतापर्यंत ST प्रवर्गात आम्हाला वारंवार मागणी करूनही घेतलं नाही. त्यामुळे आज आमचा या दारव्हा ठिकाणी भव्य मोर्चा निघत आहे आणि अत्यंत संवैधानिक मोर्चा निघत आहे. आणि आपल्या चॅनलद्वारे मी एक संदेश द्या, मला 2 मिनिटाचा संदेशही द्यायचा आहे की आज जिथे जिथे मोर्चा निघत आहे प्रत्येक समाजाचा, काही समाजाचा गैरसमज झालेला आहे की आमच्या त्याच्या समाजातून आम्ही आरक्षण घेत आहे. आम्हाला कोणाच्याही समाजातून आरक्षण घ्यायचं नाही. तो समाज आमचा बंधुभाऊच आहे, एवढेच आमची इथं मागणी आहे आणि एवढे बोलणे आहे.
उत्तम भाऊ.
आज बंजारा समाजाच्या वतीने ST आरक्षण प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी महामोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हैदराबाद गॅझेटियरनुसार आमच्या समाजाची त्यामध्ये ST प्रवर्गात नोंद असून त्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा आमच्या समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावे यासाठी आम्ही आज महामोर्चाचं आयोजन केलं आहे. धन्यवाद.
किशोर, हा मोर्चा कशासाठी आहे?
हा मोर्चा बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं याकरता आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाला निवेदन पाठविणार आहे.
या ठिकाणी हा जो बंजारा समाजाचा ST समाजामध्ये समाविष्ट करण्याबाबत आहे, तर तो ही जी मागणी आहे या मागणी मध्ये आदिवासी समाजांनी असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नये की जेणेकरून त्यांच्या हक्काचं आरक्षण हे बंजारा समाज घेतील म्हणून कृपया त्यांच्यासाठी नोंद घ्यावी की हे आरक्षण जे आहे संविधानिक आहे आणि बंजारा समाजाला वेगळ्या सूचीमध्ये समाविष्ट करून या मोर्चाची मागणी आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, दारव्हा, यवतमाळ.